लोकसेवा प्रतिष्ठानच्या महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ मुंबई व तंत्रशिक्षण मंडळाबरोबर संलग्न असलेल्या पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसी महाविद्यालयाचा निकाल नुकताच जाहीर झाला. शैक्षणिक वर्ष 2023-2024साठी घेण्यात आलेल्या औषध निर्माणशास्त्र पदविकेचा एकूण निकाल 92% लागला आहे. प्रथम वर्षातून कावेरी साकोरे 81.90% तर द्वितीय वर्षातून कोमल शेंडगे 85.27% या विद्यार्थिनींनी प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर प्रथम वर्षातूनच संगीता चौधरी, आरती खाडे, सुप्रिया कोळेकर, उज्ज्वल भोसले आणि द्वितीय वर्षातून स्नेहा दरेकर, स्नेहल कुंजीर, नंदिनी वारघडे, ज्ञानेश्वरी ढोकले यांनी अनुक्रमे दुसरा, तिसरा, चौथा व पाचवा क्रमांक पटकावला आहे. तसंच द्वितीय वर्षातील 29 विद्यार्थी विशेष प्रावीण्य श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. यावेळी लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude व लोकसेवा शैक्षणिक संकुलाचे संचालक व लोकसेवा फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य नरहरी पाटील यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व भविष्यातील पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. प्राध्यापक अफरोज मुलानी, प्राध्यापिका दीपाली भंडारी, प्राध्यापिका ऋतुजा कुलकर्णी, प्राध्यापिका सोनाली चव्हाण, प्राध्यापिका पूनम गवारी, प्राध्यापिका स्नेहल म्हांगोरे, प्राध्यापिका यशस्वी मुळे, तर शिक्षकेतर कर्मचारी मारुती पाटील, मंगेश जगताप, चेतना कदम, अतुल घोडके, रोहिणी शिंदे व गणेश साखरे या सर्वांचे विद्यार्थ्यांना उत्तम मार्गदर्शन लाभले.